दर्जेदार शिक्षणासह शंभर टक्के यशाची हमी. श्री गणेश क्लासेस वांगणी. इयत्ता पहिली ते दहावी मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यम. इयत्ता अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा. वार्षिक फीमध्ये विशेष सवलत. आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी आजच संपर्क करा नऊ सहा सहा पाच पाच नऊ एक नऊ नऊ एक किंवा आठ आठ शून्य पाच पाच तीन तीन नऊ चार चार. वांगणी कासगावलगत सुरू असलेल्या कल्याण कर्जत राज्यमार्गाचे काम निकृष्ट दर्जाचे. कोणतेही यंत्रसामुग्री न वापरता कंत्राटदाराच्या मनमर्जीने काम सुरू. कल्याण कर्जत राज्यमार्गावर बदलापूर वांगणी दरम्यान काँक्रिटीकरणाचे काम सुरू आहे. गेले अनेक दिवस हे काम अत्यंत संथगतीने सुरू असून कामात दर्जा देखील राखला जात नसल्याच्या तक्रारी समोर येऊ लागल्यात. बदलापूर वांगणीच्या मध्ये असलेले कासगाव या गावालगत हे काम सुरू असून या कामात कोणतीही यंत्रसामुग्री न वापरता कामात चालढकल सुरू आहे. अत्यंत संथगतीने आणि निकृष्ट दर्जाचे काम सुरू असल्याची बाब समोर येत असल्याने या कामात मोठा भ्रष्टाचार होत असल्याचं दिसून येत आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून वांगणी बदलापूर रस्त्याचे काम सुरू आहे. टप्प्याटप्प्यात हे काम सुरू असून नागरिकांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागते. या ठिकाणी सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजना देखील दिसून येत नाहीत. इतकंच नव्हे तर सुरू असलेल्या कामाचा दर्जा पाहता कंत्राटदार कामात हलगर्जीपणा करून मनमर्जी करत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे या कामाची संबंधित प्रशासनाने तातडीने चौकशी करण्याची मागणी आता केली जाते. Like, comment, share and subscribe.